Dharashiv जिल्ह्यातील नळदुर्ग येथील कला, विज्ञान आणि वाणिज्य महाविद्यालयातील विविध क्षेत्रात उंच भरारी मारणाऱ्या विद्यार्थ्यांचा मान्यवरांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. यावेळी स्वप्न ते नाही जे तुम्ही बघता, स्वप्न ते आहे जे तुम्हाला झोपूच देत नाही, असे मत प्राचार्य राठोड सर यांनी व्यक्त केले.
पासून आजपर्यंत पन्नास वर्ष आपण महाविद्यालयाचं जे छोटंसं रोपटं आज वटवृक्षाकडे होत आहे, अजून विकास होत आहे. आपण या महाविद्यालयाचे, या शिक्षण संस्थेने जे आपल्या महाविद्यालयासाठी योगदान दिलं ते अत्यंत महत्त्वाचं योगदान आहे. किल्ल्यात महाविद्यालय सुरू झालं, छप्पन विद्यार्थ्यांमध्ये कॉलेज सुरू झालं. आज मला सांगायला अभिमान वाटतो की आपल्या महाविद्यालयाचे साडेतीन हजार विद्यार्थी आज आपल्या महाविद्यालयामध्ये शिक्षण घे-, शिक्षण घेत आहेत. परंतु बारावीच्या परीक्षा उद्या एकवीस पासून असल्यामुळं बरेचसे विद्यार्थी आणि सिनियरच्या टेस्ट ट्युटोरियल चालू असल्यामुळं बरेचसे विद्यार्थी आज अभ्यासामध्ये लागलेले आहेत. परंतु जे विद्यार्थी आहेत ते अत्यंत गुणवान, अत्यंत शिस्तप्रिय आणि अत्यंत मनमिळाऊ आणि या कलेकडं उत्कृष्ट न पाहणारे सर्व विद्यार्थी इथे उपस्थित आहेत. बारावीच्या परीक्षा असल्यामुळं थोडीशी विद्यार्थी संख्या अभ्यास अभ्यासाकडे लागल्यामुळं कमी दिसत आहे. परंतु राष्ट्रीय सेवा योजना, एन सी सी आणि स्पोर्ट्स या डिपार्टमेंटमध्ये मला अजून एक सांगायला अभिमान वाटतोय की आपल्याच महाविद्यालयाचे माजी अजून काही विद्यार्थी, एक पूर्ण टीम आपल्या महाविद्यालयाची खो खोची टीम हे पुणे येथे नॅशनल खेळण्यासाठी आज उपस्थित आहेत. अजून विद्यार्थ्यांची टीम परत अजून यायची आहे. त्याचबरोबर हे राष्ट्रीय सेवा योजनेचं आणि एन एस एसचं, एन सी सीचं फार मोठं योगदान महाविद्यालयासाठी आहे. सांस्कृतिक विभागाचं आताच मला सांगायला अभिमान वाटेल की आपल्या महाविद्यालयाच्या पन्नास वर्षाच्या इतिहासामध्ये आपल्या महाविद्यालयाच्या दोन विद्यार्थ्यांनी यावर्षी नॅशनल सांस्कृतिक कार्यक्रमासाठी विद्यापीठाचं प्रतिनिधित्व केलंय. मला अभिमान अजून सांगायला वाटेल की आपल्याच महाविद्यालयाचे पंचवीस विद्यार्थी यावर्षी आर्मीमध्ये सिलेक्ट झाले एन सी सीचे. आज आपल्या विद्यार्थी संख्या याच्यामुळे कमी दिसते की त्यांच्या अजून काही परीक्षा चालू आहेत. अजून एम पी सी आपल्या विद्यार्थ्यांच्या ज्या पोलीस डिपार्टमेंटच्या परीक्षा चालू आहेत, आर्मीच्या परीक्षा चालू आहेत, सी एस एफच्या परीक्षा चालू आहेत. त्यामुळं आज विद्यार्थी संख्या कमी आहे, परंतु जे आहे ते फारच महत्त्वाचं आहे. मला एवढं सांगायचं आहे की महाविद्यालयाचं हे जे रोपटं आहे आज वटवृक्षाकडे जात आहे, यामध्ये शिक्षण घेणारे सर्व माझे विद्यार्थी गुणवंत विद्यार्थी आहेत.
राष्ट्रीय पातळीवर चमकलेले विद्यार्थी आहेत आणि महाविद्यालयाचा लौकिक वाढवत आहेत. त्याचबरोबर हे राष्ट्रीय सेवा योजनेच्या विद्यार्थ्याचं, त्याचबरोबर सांस्कृतिक विभाग विभागाच्या व्यतिरिक्त, अभ्यासाच्या व्यतिरिक्त जे विद्यार्थी कलागुणांना वाव देतात त्यांचा विकास होतो. मला सांगायला सांगावंसं वाटतं की महाविद्यालयामध्ये फक्त पस्तीस मार्काचा विद्यार्थी शिकतात, परंतु महाविद्यालयाच्या बाहेरचं शिक्षण आहे आमच्या महाविद्यालयामध्ये फार मोठं चालतं. सांस्कृतिक विभाग असो, एन एस एस असो, एन सी सी असो, सामाजिक कार्य असेल, मतदान केंद्राचा जे परवा कार्यक्रम झाला तर मतदान जनजागृती कशी असते आमच्या विद्यार्थ्यांनी ते शिकले आणि गावापर्यंत आमच्या विद्यार्थी व्हॉलेंटिअर घेतले. त्याचबरोबर अजून एक सांगायला मला यावर्षी आनंद वाटेल की ग्रीन क्लबचे विद्यार्थी नॅशनल लेवलपर्यंत आपले काम करत आहेत. आज नॅशनल लेवलवर विद्यापीठाच्या पहिल्या रँकमध्ये ग्रीन क्लबमध्ये काम जर कोणी करत असेल तर नळदुर्ग महाविद्यालय करत आहे. कारण विद्यापीठाच्या रेकॉर्डमध्ये आपल्या महाविद्यालयाचं फार मोठं नाव आहे. स्पोर्टमध्ये नाव आहे, एन सी सी मध्ये नाव आहे, संस्कृतीमध्ये नाव आहे आणि ग्रीन क्लबमध्ये महत्वाचं नाव आहे. मला सांगायला अभिमान वाटेल की आज आमच्याच महाविद्यालयामध्ये सात विद्यार्थी विद्यापीठाच्या टीममध्ये आज पुणे येथे नॅशनल गेमसाठी उपस्थित आहेत. एकाच महाविद्यालयाच्या बारा टीम मध्ये बारा मधले विद्यार्थ्यांमधले सात विद्यार्थी माझ्याच महाविद्यालयामध्ये आहेत. त्याचबरोबर या या व्यतिरिक्त महाविद्यालयामध्ये विविध स्पर्धा चालतात. एम पी एस सी, U P S सीच्या ज्या स्पर्धा होतात त्याचे अभ्यासक्रम केंद्र आमच्याकडे चालतो. त्याचबरोबर विविध स्पर्धा महाविद्यालयामध्ये होतात. रांगोळी स्पर्धा दरवर्षी दरवेळेस प्रत्येक कार्यक्रमाला मी रांगोळी स्पर्धा असो, वादविवाद स्पर्धा असो असो या सर्व गोष्टी होत राहतात.